फक्त दिवा विभागाची बैठक आपण आयोजित केली आहे. मोठ्या संख्येने सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित आहेत. या कल्याण लोकसभेची निवडणूक जी आहे ती 20 तारखेला लागलेली आहे आणि आपण सगळे लोक, मला वाटतं प्रचाराचा शुभारंभ जो आहे तो आपण सगळ्यांनी केलेला आहे. 20 तारखेपर्यंत कशा प्रकारे आपल्याला लोकांच्या घरोघरी जायचंय, कशा प्रकारे आपल्या केंद्राची कामं असतील, राज्य सरकारची कामं असतील, आपल्या खासदारांनी केलेली कामं असतील, ही आपल्याला घरोघरी घेऊन जायचे. ही जी निवडणूक आहे ही कुठल्या एका व्यक्तीची, एका पक्षाची निवडणूक नाही. ही निवडणूक जी आहे ही देशाची निवडणूक. या देशाच्या निवडणुकीमध्ये आपल्या देशाचं नेतृत्व जे आहे हे नेतृत्व आपल्याला मतदानातून जे आहे हे निवडायचं. आणि हे नेतृत्व, ज्या नेतृत्वाने गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या या देशामध्ये जो बदल घडवला, आपल्या देशाला जे आहे हे एका वेगळ्या उंचीवरती नेऊन पोहोचवलं. पूर्ण देशभर जे आहे हे रेल्वेची कामं असतील, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं असतील, त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचा आस्थेचा विषय असेल, प्रभू श्रीरामांचं मंदिर असेल, जे 500 वर्ष आपल्या सगळ्यांना वाट पाहायला लागली की प्रभू श्रीरामांचं मंदिर जे आहे ते अयोध्यामध्ये कधी होणार, आणि ते मंदिर करण्याचं काम, उभं करण्याचं काम, पाठपुरावा करण्याचं काम आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. त्याचबरोबर प्रत्येक घरामध्ये कधी कोणी विचार केला ना तर स्वातंत्र्यानंतर की प्रत्येक घरामध्ये जे आहे हे शौचालय असलं पाहिजे. आज महिला वर्ग जो आहे तो मोठ्या संख्येमध्ये बसलेला आहे. महिलांचा विचार जो आहे जर कोणी केला असेल तर तो एनडीए सरकारने, नरेंद्र मोदी साहेबांनी 2014 मध्ये केलं आणि प्रत्येक घरामध्ये जे आहे शौचालय देण्याचं काम केलं. प्रत्येक घरापर्यंत जे आहे हे गॅस पोहोचवण्याचं काम आपल्या सरकारने केलं. आपल्या देशाची जी इकॉनॉमी होती ती इकॉनॉमी सगळ्यात खाली, खालून 5, पण आज टॉप 5 मध्ये आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. या देशामध्ये विविध उपाययोजना आणल्या. आपल्या या दिव्यामध्ये जे आहे सगळ्यात जास्त लोक जे आहे हे रेल्वेने प्रवास करतात. आपण गेल्या अनेक वर्ष, किती वर्ष जातात दिव्यामध्ये, कोणी 10 वर्ष, कोणी 15 वर्ष, कोणी 20 वर्ष, बरोबर ना, कोणी 25 वर्ष.
दिव्याचं रेल्वे स्टेशन कसं होतं अगोदर? रेल्वे स्टेशन तरी होतं का? दिव्यामध्ये रेल्वे स्टेशन पण नव्हतं. रात्री या दिव्यामधून जेव्हा गाडी पास होत होती तेव्हा लोकांना जी आहे ती भीती वाटायची, अंधार काळोख या दिव्या स्टेशनवरती असायचा. पण आज दिवा स्टेशनचा कायापालट कशा प्रकारे झाला? जेव्हा कुठलीही रेल्वेची गाडी इथून जाते तर लोकांना अभिमान वाटतो की हे दिवा जंक्शन जे आहे ते या ठिकाणी उभं राहिलं. हे जे आहे आपल्या सरकारने गेल्या 10 वर्षामध्ये केलं. केंद्र सरकारच्या माध्यमाने मोठ्या प्रमाणामध्ये निधी आला तेव्हा दिव्यामध्ये जे आहे हे मोठं स्टेशन उभं राहिलं. त्याचबरोबर दिव्यामध्ये जे आहे ती 5वी आणि 6वी लाईन. अगोदर काय परिस्थिती होती आपली की लोक 5वी 6वी लाईन आपण फक्त ऐकत होतो की होणार होणार होणार, पण ती काय होत नव्हती. ती 5वी आणि 6वी लाईन जी आहे हे 3 वर्ष अगोदर पूर्ण झाली. आपण त्याचा पाठपुरावा केला, मोठ्या प्रमाणामध्ये निधी आला आणि ती 5वी आणि 6वी लाईन पूर्ण झाली. हा बदल जो आहे 10 वर्षामधला आहे. आपल्याला रिझर्वेशन काउंटर असेल, फास्ट लोकल जी आहे ही आपल्या दिव्याला थांबवायची होती, ती फास्ट लोकल देखील दिव्यामध्ये थांबवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आपल्या या सरकारने केलं, आपण त्या ठिकाणी केलं. आज दिव्याच्या इथे आरओबी बनतोय, एफओबी झाला. अगोदर दिव्यामध्ये जे आहे ते क्रॉस करत असताना, ट्रॅक क्रॉस करत असताना जे आहे हे रोज जे आहे हे लोकांचे जीव जात होते. पण आज काय परिस्थिती आहे? आज जे आहे गेल्या एका वर्षामध्ये.